तर इकडे आपली चाललेली आहे सकाळी सकाळी इडली. हे बघा, मस्तपैकी लुसलुशीत कापसावानी अशी छानपैकी ही आपली इडली इकडे तयार आहे. आणि सोबत टाकणार आहे खोबऱ्याची चटणी. तर आज इडली खायची म्हणजे हप्त्यातून दोनदा, म्हणजे एकदा रविवारी किंवा सोमवारी किंवा मंगळवारी मी इडली बनवत असते, कारण की छान असते इडली खाणं ही आपल्या पोटासाठी चांगली असते. त्याच्यामुळं तुम्ही पण खा जा बरं का हप्त्यातून एकदा. इकडे चाललाय मसाला आपला. पुण्याचे एक ताई आहेत आपल्या, माधुरी ताई म्हणून, त्यांचा हा एक किलो मसाला चाललाय. तसं म्हणजे पाच किलोची ऑर्डर होती बरं का आपल्याला आज मसाल्याची. मग दोन किलो भरलाय, म्हणजे तीन किलो भरलाय आणि दोन किलो नाही. मग त्याच्यामुळं मग आता हे भरा, हे हे दोन किलो आहे हाय का, तर एवढा हे आता हे दोन किलो आहे पूर्ण. तर पाच किलोची ऑर्डर होती आपल्याला आज. पुण्या म्हणजे पुण्याला जाणार होता देऊ दोन किलो आणि मुंबईला जाणार होता तीन किलो. एका ताईचा होता, मुंबईच्या ताईचा होता दोन किलो आणि एका ताईचा होता दोन किलो पुण्याच्या ताईचा, माधुरी ताईचा वेगळा. तर असा आपला मसाला चाललेला आहे, पण आता कमी पडला आहे मला, तर मी फक्त त्या माधुरी ताईचा आणि दुसऱ्या ताईचा द्यायली, बाकीचा ठेवायला आता नंतर देईन, आहे की नाही. तर असं मस्तपैकी बघू शकताय, छानपैकी असं वातावरण झालेलं आहे. ऊन पडलंय आज, सकाळी सकाळीच उठले मी आज, पाच वाजता उठले भावना बहिणो, कारण की जायचंय रानामध्ये, आवरायचं चाललंय पटापटा पटापटा. तरी पण आपला मिनी बॉक बॉक <laughs> मला तुम्हाला हे विचारायचं भावना बहिणो की मी आपलं जे एस ए कॉमेडी ब्लॉग आहे का त्याच्यावर मिनी ब्लॉग टाकू का, तुम्हाला आवडते का? पण काय होतंय माहिती आहे का, मिनी ब्लॉग मी जेव्हा टाकते ना तर काही माझे भाऊ बहीण म्हणतात की ताई आम्हाला तुमचं बोलणं आवडत आहे, हा तुम्ही बडबड केली आम्हाला आवडती, तर आम्हाला ते छोट्यात छोटं आम्हाला नाही आवडत आहे असं म्हणतात. तरी पण मला कमेंटमध्ये जरूर सांगा की मिनी ब्लॉग टाकायला सुरुवात करू का एस ए कॉमेडीवर. आणि चला आता बाय बाय, टेक केअर, घ्या सगळ्यांनी काळजी. पूर्ण व्हिडिओ आपला इडलीचा व्हिडिओ आहे का, पूर्ण इडलीचा व्हिडिओ पूर्ण संगीता प्रोडक्शनवर आहे ना, त्याच्यामुळे बघायला विसरू नका. आणि सगळ्यांना लव you, take care, घ्या सगळ्यांनी काळजी. पावसा पाण्याचं बाहेर निघू नका. आज औषध मारून घेतलंय आपल्या मिरच्याला. चला बाय, टेक केअर, घ्या सगळ्यांनी काळजी, लव you.